Chhagan Bhujbal Ajit Pawar गटात नाराज. भुजबळ पुन्हा एकदा पवारांकडे म्हणजेच शरद पवारांकडे परतणार. Chhagan Bhujbal वेगळी भूमिका घेणार. या सगळ्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. तसं पाहायला गेलं तर त्यामागे कारणं सुद्धा तशीच आहेत. म्हणजे Chhagan Bhujbal हे महायुतीत राहून बऱ्याचदा विरोधी विधानं करतात. पक्षाच्या निर्णयावर बऱ्याचदा खुल्या माध्यमांसमोर नाराजी व्यक्त करतात, राजीनाम्याची घोषणा सुद्धा करतात. त्यामुळे भुजबळ अजित पवार गटात नाराज असल्याचं बोललं जातंय. यातच आता Chhagan Bhujbal यांच्याकडून अजित पवारांच्या विरोधात दबावतंत्र सुरू असल्याचं देखील बोललं जातंय. कारण नाराजीच्या चर्चांदरम्यान Chhagan Bhujbal यांनी बोलावलेली समता परिषदेची बैठक आणि या बैठकीतून भुजबळांनी वेगळी भूमिका घ्यावी असा उमटलेला सूर. नेमकं या बैठकीमध्ये काय घडलं आणि भुजबळांनी वेगळी भूमिका घेण्यामागे नेमकी कारणं काय आहेत जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झालं आणि अजित पवारांनी शरद पवारांच्या विरोधात जात वेगळी भूमिका घेतली. यात शरद पवारांच्या जवळच्या नेत्यांपैकी अनेक नेतेही अजित पवारांसोबत गेले. यातलेच एक नाव म्हणजे Chhagan Bhujbal. भुजबळांनी अजित पवार गटात जात मंत्रिपदाची शपथही घेतली. मात्र मंत्रिमंडळामध्ये असूनही Chhagan Bhujbal बऱ्याचदा महायुतीच्या निर्णयाविरोधात बोलताना पाहायला मिळतात. मग ते ओबीसीच्या मुद्द्यावरती असो, लोकसभेच्या निकालावर केलेलं वादग्रस्त वक्तव्य असो, एवढंच नाही मराठ्यांचा ओबीसी आरक्षणात समावेश नको या पार्श्वभूमीवर छगन भुजबळांच्या नेतृत्वात निघालेला ओबीसी एल्गार सभा आणि आंदोलन या संपूर्ण महाराष्ट्राला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे भुजबळांना पक्षाचे आणि महायुतीच्या भूमिका खटकतायत असं दिसून येतं. यातच आता ओबीसी आंदोलन चांगलंच पेटतंय. या पार्श्वभूमीवर छगन भुजबळांनी समता परिषदेची बैठक बोलवली. वांद्रेतल्या मुंबई एज्युकेशन ट्रस्ट येथे ही बैठक बोलवण्यात आली. आता या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली तर सगळ्यात आधी मराठा आरक्षण आणि ओबीसी आंदोलनाचा मुद्दा या ठिकाणी मांडला गेला. या बैठकीतून भुजबळांनी ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी उपोषणावर बसलेल्या लक्ष्मण हाके आणि मंगेश ससाने यांच्याशी फोनवरून चर्चा केली आणि आपण या आंदोलनाच्या पाठीशी असल्याची गॅरंटी देखील दिली. मात्र या बैठकीत अजून एका मुद्द्याला हात घातला गेला, तो म्हणजे महायुतीत आणि पक्षात भुजबळांची असलेली नाराजी. त्यामुळे समता परिषदेत कार्यकर्त्यांनी छगन भुजबळांना वेगळी भूमिका घ्या असा आग्रह केल्याचं बोललं जातं. कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार लोकसभा निवडणुकीत नाशिक लोकसभेसाठी भुजबळांच्या उमेदवारीला दिल्लीतून पंतप्रधान मोदी आणि शहांचा ग्रीन सिग्नल होता. ओबीसी लढ्यातून भुजबळांसाठी पोषक असं वातावरण देखील तयार झालं होतं. मात्र पक्षाकडून म्हणावं तसा पाठिंबा या लोकसभेच्या उमेदवारीला दिला गेला नाही आणि उमेदवारी आपल्याकडे राहावी यासाठी पक्षानं देखील कोणतेही प्रयत्न केले नाही असं बोललं जातं. आणि शेवटी ही जागा शिंदेच्या पारड्यामध्ये पडली. त्यानंतर राज्यसभेला आपण इच्छुक आहोत असं भुजबळांनी माध्यमांसमोर स्पष्टपणे बोलून दाखवलं. मात्र तरीही भुजबळांना डावलून अजित पवारांच्या पत्नी ज्या बारामती लोकसभेत पराभूत झाल्या त्या सुनेत्रा पवारांना राज्यसभेवरती पाठवण्यात आलं आणि इथेही भुजबळांना डावललं गेलं. यासोबतच पक्षांतर्गत निर्णय प्रक्रियेत डावललं जात असल्याचा आरोप देखील कार्यकर्त्यांनी केला. या आणि अशा अनेक कारणांमुळे भुजबळ पक्षांतर्गत नाराज आहे आणि त्यांनी वेगळी भूमिका घ्यावी असा आग्रह या बैठकीमध्ये करण्यात आला.
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओबीसी आंदोलन. ओबीसी आंदोलनामध्ये Chhagan Bhujbal हे ओबीसी चेहरा म्हणून, ओबीसी नेता म्हणून समोर आले होते, परंतु यावेळी पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता किंवा नेता त्यांच्यासोबत दिसला नाही. संपूर्ण लढ्यामध्ये सभा घेताना सुद्धा भुजबळांसोबत अजित पवार गटातील कोणताही नेता खुलेआमपणे समोर आला नाही किंवा ओबीसी आंदोलनाला पाठिंबा सुद्धा दिला नाही. त्यामुळे कुठेतरी भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या निर्णयाच्या विरोधात असल्याचं बोललं देखील जातं. आता भुजबळांबद्दल सुरू असलेल्या या चर्चांच्या पार्श्वभूमीवर प्रश्न असा होतो की भुजबळांनी वारंवार बदललेल्या राजकीय भूमिकेत आता त्यांनी जरी पुन्हा वेगळा काही निर्णय घेतला तर त्यांना पाठबळ नेमकं कोणाचं असेल? कारण शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर जरी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक त्यांच्यासोबत होते, मात्र आता शिवसैनिक त्यांच्यापासून दुरावलेले पाहायला मिळतात. त्यात शरद पवार गटाचे दरवाजे भुजबळांसाठी पुन्हा उघडतील अशी शक्यता फार धूसर आहे. ओबीसी गट मोठ्या प्रमाणावर पाठीशी असला तरी मराठा समाज त्यांच्यापासून दुरावलेला पाहायला मिळतो. आता कार्यकर्त्यांच्या मागणीवर Chhagan Bhujbal काय भूमिका घेणार आणि येत्या सहा दिवसात समता परिषदेची राज्यस्तरीय बैठक बोलावली गेली आहे, त्याच्यामध्ये भुजबळ काय भूमिका मांडणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी आणि राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.